शुभ संध्या. आम्ही एक्सपिरियन्शियल लर्निंग मॉड्यूल ॲग्रोनॉमीचे विद्यार्थी आहोत. तर या मॉड्यूलमध्ये आम्ही कृषी महाविद्यालय पुणेच्या मेन गेटवरती आपलं रसवंतीगृह आहे. त्या रसवंतीगृहामध्ये आपण ही ऊसाची शुगरकेन क्रशिंग मशीन आहे. तर या शुगरकेन क्रशिंग ही मशीन आपण गारवा युनिट यांच्याकडून मागवलेली आहे. तर यामध्ये आपण शुगरकेन जो आपण प्रथमतः शुगरकेन फील्डवरून दामोदर व्हरायटीचा शुगरकेन कृषी महाविद्यालय पुण्याच्या फील्डवरून आणला जातो. तो आणल्यानंतर तो विद्यार्थ्यांनीच आणला जातो व इथं आणल्यानंतर त्याला पिलिंग मशीनद्वारे आपण त्याच्यावरील सर्व प्रकारचं डर्ट असेल, ट्रॅश असेल ते काढलं जातं. ते काढल्यानंतर तो ऊस आपण हा गारवा युनिट शुगरकेनच्या क्रशिंग मशीनमध्ये आणला जातो. तिथं आणल्यानंतर त्यामध्ये आपण हा ऊस आतमध्ये टाकला जातो. क्रशिंग युनिटमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लिंबू असेल, अद्रक असेल, पुदिना असेल हे मिक्स केलं जातं व त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 ठिकाणी हा रस मशीनमध्ये ॲटोमॅटिकली गाळण केला जातो. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाण त्यामध्ये येत नाही, स्वच्छ रस आपल्याला मिळतो. तसेच मिळालेला ऊसाचा रस त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बर्फ किंवा ॲडिशनल मटेरियल टाकलं जात नाही. तर त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक कूलिंग मशीन त्याच्यामध्येच फिट केलेली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ आणि थंड ऊसाचा रस इन्स्टंट 5 मिनिटामध्ये मिळतो. जो मिळणारा बाय प्रोडक्ट आहे, मोलासेस किंवा बगॅस जे ऊसापासून आपल्याला मिळतं, तर त्याचा उपयोग आपण कृषी महाविद्यालय पुणेच्या व्हर्मी कंपोस्टसाठी उपयोग केला जातो. या महाविद्यालयातील सॉईल सायन्स डिपार्टमेंट असेल, ॲग्रोनॉमी डिपार्टमेंट असेल, या डिपार्टमेंटमध्ये वर्मी कंपोस्टचे बेड प्रिपेअर केले जातात. तर त्याच्यामध्ये या बगॅसचा उपयोग करून आपण वर्मी कंपोस्ट प्रिपेअर करतो आणि तेच तयार झालेलं आपण या कॉलेजच्या मेन गेटवरती विकलं जातं. हा मिळालेला ऊसाचा रस आपण अशा प्रकारे ऊसाचा रस मिळत आहे आणि तो स्वच्छ विथ कस्टमरसाठी आपण 20 रुपये या थोड्या आणि म्हणजे तो कमी किमतीमध्ये आपण विकला जातो.